रामकृष्ण हरी. आपण ऐकूयात कृष्णाच्या अंतिम संस्कार संस्काराची विचित्र कथा. भारत परंपराचा आणि शक्तीचा देश. इथल्या मातीमध्ये कितीतरी गुपितं लपलेली आहेत. ही भूमी आपल्या असंख्य कथांनी आणि रहस्यांनी सजलेली आहे. अशीच एक रहस्यमय गोष्ट आहे भगवान जगन्नाथ आणि भगवान श्रीकृष्णाच्या मृत्यूशी संबंधित. ओडिसाच्या पुरी नगरीतील जगन्नाथ मंदिर हे हिंदू धर्मातील पवित्र स्थळापैकी एक असून चार धामापैकी एक आहे. पण या मंदिराच्या आत लपलेले एक गूढ लोकांमध्ये आजही कुतूहलाचं कारण ठरते. कथा सुरू होते द्वारकेच्या राजवाड्यातून. भगवान श्री कृष्ण द्वापार युगातील आद्य दैवता, त्यांच्या नश्वर शरीराचा शेवट झाला तेव्हा पांडवांनी त्यांचा विधिपूर्वक दाह संस्कार केला. पण आश्चर्य म्हणजे त्यांचं हृदय म्हणजेच पिंड अग्नीतही न जळता अखंड राहिलं. देवतांचा आदेश आला, या पवित्र पिंडाला पाण्यात प्रवाहित करा. पांडवानं ती आज्ञा पाळली. समुद्राच्या पाण्यात जिथं पिंड विसर्जित केलं गेलं तिथे काही विलक्षण घडलं. श्रीकृष्णाचे हृदय एका लाकडाच्या ओंडक्याचं रूप घेऊन समुद्र किनाऱ्यावर तरंगत राहिलं. या ओंडक्याचं स्वरूप आणि शक्ती केवळ अद्वितीय होतं. पुरीचा राजा इंद्रद्युम्न हा भगवान जगन्नाथाचा एक परमभक्त होता. एका रात्री त्याला स्वप्नात श्रीकृष्णानं दर्शन दिलं आणि त्या ओंडक्याचा शोध घेण्याचा आदेश दिला. स्वप्नाचा अर्थ लावून राजा समुद्रकिनारी पोहोचला. तिथं त्याला तो दिव्य ओंडका दिसला. राजानं तो ओंडका घेऊन भगवान जगन्नाथाची मूर्ती बनवण्याचा निर्णय घेतला. ओडिसातील सर्वोत्कृष्ट शिल्पकारांनी या मूर्तीवर काम सुरू केले. पण त्या दिव्य ओंडक्याला स्थापन करण्याचा विधी अद्भुत होता. तो विधी पूर्ण करताना एका अटीनुसार कोणालाही त्या ओंडक्याचं दर्शन घेण्याची परवानगी नव्हती. भगवान जगन्नाथाच्या मूर्तीचं एक अनोखं वैशिष्ट्य आहे. ती मूर्ती दर बारा वर्षांनी बदलली जाते, पण त्या मूर्तीच्या आत असलेला दिव्य ओंडका कधीच बदलत नाहीत. हा ओंडका मंदिरातील सर्वोच्च गुपित आहे. जेव्हा मूर्ती बदलली जाते तेव्हा मंदिराचे पुजारी त्या ओंडक्याला हात लावतात, पण त्यावेळी त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली असते आणि हातही कपड्याने झाकलेले असतात. असं म्हणतात की हा ओंडका इतका मऊ आहे की जणू सशांचं पिल्लू हातात फडफडत आहे. या प्रक्रियेच्या दिवशी ओडिसा सरकारकडून संपूर्ण पुरी नगरीत वीज पुरवठा खंडित केला जातो. का हे कधीच स्पष्ट सांगितलं जात नाही. पण असं म्हणतात, जो कोणी त्या ओंडक्याचं दर्शन घेतो त्याचा मृत्यू ठरलेला असतो.
आजवर कोणीही त्या ओंडक्याचं दर्शन घेतलं नाही, ही गोष्ट खरंच असेल का? मूर्तीत ब्रह्माचा वास आहे का? हा प्रश्न अनुत्तरित आहे. पण एक गोष्ट नक्की, भगवान जगन्नाथाच्या मंदिराचे हे रहस्य भक्तांच्या श्रद्धेला आणि कुतूहलाला अधिक गडद करते. आता हे रहस्य खरं मानायचं की कल्पना हे तुमच्या श्रद्धेवर अवलंबून आहे. पण सत्य एवढंच आहे की जगन्नाथ मंदिराचं गूढ त्याच्या दिव्यता आणि भक्तीमुळे आजही जागतिक स्तरावर चर्चिले जाते. रामकृष्ण हरी.